नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे हवामानात काय बदल होत आहेत कशा पद्धतीने हवामान बदलणार आहे आणि मान्सूनची चाल कशा पद्धतीने बदलते आहे एक्स्टेंडेड रेंज मॉडेल गाईडलाईन्स फॉरकॉस्ट मॉडेलनुसार आपण मुद्दाम या अंदाजावर लक्ष केंद्रित करणार आहोत चार आठवड्याचा अंदाज आहे बारा जूनपासून तर दहा जुलैपर्यंत हा अंदाज आहे तर आपण बघतो की बारा जून ते एकोणीस जूनपर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार आहे मान्सून देखील संपूर्ण महाराष्ट्र व्यापून मध्य प्रदेश गुजरातच्या आणि उत्तर प्रदेशच्या काही भागात पोहोचलेला असेल एकोणीस जूनपासून सव्वीस जूनच्या दरम्यान पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर पाऊस होणार आहे शिवाय मान्सून सव्वीस जूनपर्यंत जवळपास संपूर्ण गुजरात संपूर्ण उत्तरेकडे आणि राजस्थानचे बहुतांश भागात पोहोचलेला असेल तर शेवटचा टप्पा तीन जुलैपर्यंत मान्सून पूर्ण करेल आपण शेवटच्या आठवड्यात बघतो की थोडं पश्चिम महाराष्ट्र दक्षिण मराठवाड्यामध्ये पावसाळी प्रमाण कमी होण्याचे संकेत आहे मात्र पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण मोठ्या प्रमाणात राहण्याची देखील शक्यता आहे आपण बघतो की तीन जुलै ते दहा जुलैच्या दरम्यान तसं महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचा पावसाचा खंड दाखवण्यात आलेला नाही म्हणजे आपण असं जर बघितलं तर या चार आठवड्यात कुठेही आपल्याला पावसाचा खंड दिसत नसल्यामुळे रेग्युलर मान्सून सरी महाराष्ट्रात बरसण्याचे संकेत आहेत आपण या ठिकाणी बघतो मान्सूनच्या प्रगतीमध्ये कुठलीही अजून हालचाल झालेली नसली तरी उद्या मान्सून आपल्या पुढच्या टप्प्यात प्रवेश करेल असा आपला अंदाज आहे सव्वीस मे तेरा जून एकाच ठिकाणी मान्सून थांबलेला आहे आणि हा एक ऐतिहासिक प्रसंग आपल्याला म्हणता येईल एकोणतीस मे ते तेरा जून पूर्व भारताकडे हे थांबलेला आहे मात्र उद्या यामध्ये प्रगती होण्याचा आपला स्वतःचा अंदाज आहे आपण बघतो की चौदा तारखेला थोडं विदर्भामध्ये उष्णतामान असेल मध्य प्रदेश राजस्थानच्या काही भागात उष्णतामान कायम आहे मात्र दक्षिणेकडून पावसाळी परिस्थिती वाढत असल्यामुळे महाराष्ट्रातील उष्णतामान आता कमी होणार आहे साधारण आपण सोळा तारखेला बघतो महाराष्ट्रातील उष्णतामान बहुतांश भागातून संपेल आपण बघतो की पावसाळी परिस्थिती असल्यामुळे सतरा तारखेला थोडं विदर्भात उष्णतामान दिसतंय मात्र अठरा तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पाऊस असल्यामुळे उष्णतामान किंवा उन्हाळ्याचे फारसा प्रभाव या ठिकाणी जाणवणार नाही उद्या मुंबईच्या आजूबाजूने आणि कोकण किनारपट्टीत पाऊस वाढण्याची शक्यता आहे त्याचा थोडा परिणाम चक्राकार स्थितीत असल्यामुळे नाशिक पुणे सातारा मुंबईसह सा ठाणे पालघर नवी मुंबई रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्ये पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे आपण बघतो की थोडं उत्तर महाराष्ट्र आणि अहिलानगर नाशिक पुणे मुंबई ठाणे नवी मुंबई या भागात पंधरा तारखेलाही पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रातही प्रभाव असेल हे पावसाळी क्षेत्र थोडं पालघरच्या दिशेने सरकत असल्यामुळे आणि बंगालच्या उपसागरातून नवीन वातावरण तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता वाढते थोडं पावसाचा प्रभाव कमी होतोय कोकण किनारपट्टीला मान्सून सरी सक्रिय होत आहेत मात्र महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव हलकासा कमी झाला आहे सतरा अठराला अधिक पाऊस आपल्याला अपेक्षित होता परंतु तरी देखील अठरा आणि एकोणीस तारखेला विदर्भात जोरदार पाऊस होईल कोकणात जोरदार पाऊस होईल आपण बघतो बाकी मॉडेलही आपण बघणार आहोत ते कमी दाबाचं क्षेत्र झारखंड आणि मध्य प्रदेश उत्तर प्रदेशकडेच रकत आहे आपण पॅरामीटर बदलून अंदाज बघतो एकत्रित अंदाज आपण या मॉडेलचा आज बघणार नाहीत कारण आपल्याला नेमकी महाराष्ट्रात पाऊस कधी होणार आहे हे आपल्याला कळणं आवश्यक आहे मान्सूनची प्रगती उद्या होणं अपेक्षित आहे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रात उद्या मराठवाडा मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे म्हणजे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने e तरी महाराष्ट्रात पावसाची शक्यता पंधरा तारखेला दाखवली आहे सोळा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण असून कोकण किनारपट्टीला सोळा तारखेला पावसाचं प्रमाण वाढू शकतं यामध्ये उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण अधिक असेल सतरा तारखेला हे वातावरण बऱ्याच अंशाने गुजरात मध्य प्रदेशकडे सरकत आहे त्यामुळे महाराष्ट्रात कोकण किनारपट्टीला तीव्रता पावसाची राहणार आहे मात्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल आणि थोडं विदर्भ उत्तर महाराष्ट्राकडे ते सरकेल कालपर्यंत अठरा तारखेला महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र दाखवणारं हे मॉडेल आज मात्र अठरा तारखेला पावसाचं प्रमाण कमी दाखवत आहे विदर्भ आणि कोकण असंच पावसाळ्यातून दाखवलं जात आहे एकोणीस तारखेला पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भातच पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे कोकणातही पाऊस जोरदार राहील आपण बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र कायम आहे एकवीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र हे थोडं राजस्थान मध्य प्रदेश आणि गुजरातच्या बाउंड्रीवर सरकत आहे त्यामुळे महाराष्ट्रात तसा त्याचा परिणाम होणार नाही आपण जर बावीस तारखेपर्यंतचा अंदाज बघितला एकत्रित तर गोव्यापासून तर सुरतपर्यंत या भागात पावसाचा तीव्रता अंद, तीव्र अंदाज कायम आहे आणि केवळ या भागामध्ये आता तीव्र अंदाज शिल्लक राहिला आहे बाकी भागातला पाऊस मात्र कमी होण्याची शक्यता आहे सध्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या भागात पाऊस आहे हे आपण बघतो थोडं मालेगाव नाशिक छत्रपती संभाजीनगर आणि नंदुरबारच्या काही भागात एक तीव्र पावसाळी क्षेत्र आहे त्याचबरोबर अहिल्यानगर बीड थोडंफार धाराशिवच्या काही भागात पुणे जिल्ह्यामध्ये आणि मुंबईसह रायगड जिल्ह्यामध्ये नवी मुंबईमध्ये मुंबई सध्या पावसाळी क्षेत्र आहे काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह विजांच्या गडगडासह मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी जोरदार पाऊस होतोय आज रात्री देखील नांदेड छत्रपती संभाजीनगर जालना बीड लातूर परभणी वाशिम हिंगोलीच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे कोकण किनारपट्टीतही पावसाची शक्यता आहे गेले दोन तीन दिवस आपण जो अंदाज तीव्र पावसाचा देतो आहे तो अंदाज अजून चौदा तारखेला कायम आहे आणि धुळे नंदुरबार जळगाव स मालेगाव छत्रपती संभाजीनगर अहिल्यानगर बीड सोलापूर सांगली पुणे सातारा रायगड रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये हे पावसाळी प्रमाण असण्याची शक्यता आहे आणि थोडं उशिरा हे पावसाळी क्षेत्र अकोला अमरावती नांदेड परभणी वाशिम हिंगोलीच्याही भागात सरकण्याची शक्यता आहे लातूर नांदेड याही भागात त्याचा प्रभाव असेल सध्या तरी हे क्षेत्र या मॉडेलने विदर्भाकडे सरकण्याची शक्यता व्यक्त केली आहे या मॉडेलने पंधरा ही महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पावसाळी क्षेत्र तयार होण्याचा अंदाज दिला आहे आणि यामध्ये सह छत्रपती संभाजीनगर जालना जळगाव अहिलानगर बीड लातूर धाराशिव सोलापूर संपूर्ण कोकण किनारपट्टी पुणे सातारा सांगली कोल्हापूर या भागात बरोबरच अकोला अमरावती परभणी नांदेड याही भागात पावसाळी क्षेत्र असू शकतं सोळा तारखेला कोकण किनारपट्टीला पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये खास करून मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र